प्रॉपर्टी वादातून नातेवाईकांना ओलीस ठेवणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला पनवेल पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. या कारवाईत तीन पोलीस जखमी झाले आहेत. मंगला निवास गोडसेआळी येथे सोबेन बाबूलाल मेहता वय वर्ष पस्तीस याने घरात घुसून आई, वडील, भाऊ आणि लहान मुलांना कोयता व कुऱ्हाडीच्या धाकावर ओलीस ठेवलं. पोलिसांनी आत्मसमर्पणाचे आवाहन केल्यावरही आरोपीने नकार देत पथकावर हल्ला केला. यात पोलीस नाईक सम्राट डाकी, पोलीस नाईक रवींद्र पारधी व पोलीस हवालदार माधव शेवाळे जखमी झाले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने अग्निशमन दलाच्या मदतीने दरवाजा तोडून आरोपीवर नियंत्रण मिळवलं व ओलिसांची सुटका केली. आरोपीविरुद्ध भारतीय दंड विधान व हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास अ, काही नागरिक पोलीस स्टेशनला आले. त्यांनी माहिती दिली की मंगला निवास नावाची जी सोसायटी आहे त्या सोसायटीच्या एका फ्लॅटमध्ये एक व्यक्ती हातात कोयता आणि कुऱ्हाड घेऊन घुसलेला आहे. त्यानंतर आमचे W A P I Munde आणि त्यांच्यासोबत पनवेल सिटी पोलीस स्टेशनचा स्टाफ गेला. तिथं गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की हा जो व्यक्ती आहे तो सोबन महातो नावाचा एका खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी आहे दोन हजार अठराच्या आणि तो काही दिवसापूर्वीच जामिनावर सुटून आला होता. तो चारशे एक नंबरच्या फ्लॅटमध्ये घुसला होता. अ, त्याच्या आधीच तिथं त्याची आई, अ, त्यानंतर पुतना, पुतणी आणि वडील असे नातेवाईक पण होते. पोलिसांनी जेव्हा त्याला बाहेर निघायचं आवाहन केलं तेव्हा तो अ, स्वतःच्या नातेवाईकांना पुढं करून तुम्ही जर मध्ये आलात तर ह्यांचा जीव घेईन असं तो सांगायचा. अ, पोलिसांनी त्याला आवाहन केलं. त्यानंतर अ, बोलण्यात गुंतून आतमध्ये प्रवेश करण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याने कुऱ्हाडीने आमचे अ, पोलीस शिपाई पारधी यांच्यावर जीवघेणा हल्ला केला अ, आणि आतून दरवाजा लावून घेतला. त्यानंतर पुन्हा senior P I Thakare, P I crime Patel अ, हे घटनास्थळी गेले. त्यांनी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरी तो ऐकत नव्हता. मग त्यानंतर फायर ब्रिगेडला बोलवण्यात आलं. त्यांच्या साहाय्याने पोलिसांनी बाहेरचं जे सेफ्टी डोअर होतं ते तोडलं. त्याच्यावर चिली स्प्रेचा पण अ, वापर करण्यात आला तरी पण तो नियंत्रणात येत नव्हता. जेव्हा पोलीस अ, दरवाजा तोडून आतमध्ये शिरले तेव्हा त्यांनी त्याची एक सोळा वर्षाची तिचा जीव घेईन. मग अशा परिस्थितीमध्ये पनवेल पोलिसांनी अतिशय म्हणजे बेडरपणे परंतु संयमाने ही परिस्थिती हाताळली. त्याला बोलण्यात गुंतवून ठेवून अ, त्याच्यावर झडप घातली. झडप घेऊन त्याला ओव्हरपॉवर केलं आणि त्याच्या ताब्यातील पुतणीला अ, सोडवलं. ही जेव्हा अ, शारीरिक अ, त्याला ताब्यात घेण्याचा, नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हा त्यांनी त्याच्या हातातील कोयत्याने वार केले. ते वार डाकी नावाच्या कर्मचाऱ्याने आपल्या हाताने अडवले आणि त्यामध्ये त्याच्या हाताला गंभीर जखम झालेली आहे. अ, या संपूर्ण घटनेमध्ये अ, डाकी, त्यानंतर पारधी, शेवाळे आणि मोकल हे पनवेल सिटी पोलीस स्टेशनचे कर्मचारी अ, जखमी झालेले आहेत. अ, परंतु अ, एक चांगली बाब अशी की त्याचे जे नातेवाईक आहेत, त्यांनी ओलीस ठेवले होते शस्त्राच्या धाक्यावर, अ, त्यांना कोणालाही कसल्याही प्रकारची इजा झाली नाही. अ, आरोपी सोबन महातोला आपण ताब्यात घेतलेला आहे. काल रात्रीच त्याच्याविरुद्ध अ, शासकीय कर्मचाऱ्यावर हल्ला, खुनाचा प्रयत्न इत्यादी कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. अ, या गुन्ह्याचा तपास अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे करत आहेत आणि आता त्याला काही वेळामध्ये न्यायालयामध्ये पोलीस कस्टडी रिमांड मिळण्यासाठी अ, पाठवण्यात येणार आहे.